पंढरपूर तालुक्यातील भाळवणी येथील सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे भाडे तत्वावर देण्याच्या भाळवणी येथील सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड भाळवणी बचाव समितीच्या शिष्टमंडळाने आज कारखान्यावर जाऊन कार्यकारी संचालक व संचालक मंडळांची भेट घेतली भेटी? शिष्ट आगे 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 देव। देव। या भेटीत शिष्टमंडळाने कारखाना भाडे देऊ नये अशी ठाम मागणी केली तसेच सद्यस्थितीची सविस्तर माहिती कार्यकारी संचालकांकडून मागितली यावेळी कार्यकारी संचालक घोगरे यांनी भाडे तोंडी बोलणी सुरू असल्याचे कबूल केले तर संचालक सुरेश बाबू देठे यांनी या विषयावर संचालक मंडळाच्या बैठकीत कोणताही ठराव अद्याप झाला नसल्याचे स्पष्ट केले तसेच चेअरमॅन यांच्याशी चर्चा करून दोन दिवसात संचालक मंडळाची बैठक घेऊन या संदर्भात खुलासा करू असे त्यांनी आश्वासन दिले या भेटीदरम्यान माजी संचालक दीपकदादा पवार नामदेव नाना ताड ज्ञानेश्वर खरडकर दीपक, दीपक गवळी नंदकुमार बागल विठ्ठल सहकारी साखर कारखाना संचालक धनंजय काळे प्रकाश देठे बाबा काळे ढोंडीराम घोलप विलास देठे रामचंद्र ढोबळे बंडू हजारे रावसाहेब निकम हनुमंत सर यांसह बचाव समितीचे अनेक सदस्य उपस्थित होते आता ना तुम्ही कुणीच बोलव ना का मी एकटा बोलतो त्याचं काय म्हणणं असेल तर ते आपल्याला सांगतील आणि विषय संपून जाईल आम्ही तुम्हाला विनंती करायला आलो की बाबा लोकांचे निवेदन द्या लोकांमध्ये चर्चा की बाबा सदर्भा कारखाना भाजपत्वावर संदर्भात लोकांमध्ये चर्चा ये आमची सभासद म्हणून सर्वांची विनंती आहे की बाबा हे कारखाना भाडेतत्वावरती देऊ नये आणि आपल्या सभासदांच्या मालकीचा कारखाना आहे तो सभासदांच्या मालकीचा राहा आता विषय असा आहे की नक्की काय चालू आहे आम्हाला माहिती तुम्ही सभा भाजी तोर द्यायला लागला ही सगळी चर्चा आहे आम्ही तुम्हाला विनंती केली चिरम साहेबांना विनंती केली काल पत्रकार परिषद माध्यमातून किंवा बापू तुम्ही खुलासा करा तुम्ही आमचा संभ्रम दूर करा दोन थांबत राह ना दोन मिनिट बाकीचे दोन मिनिट निवेदन आहे निवेदन तर बाबा तुम्ही संभ्रम आमचा दूर नाही केल्यामुळे तो संभ्रम सगळ्या सभासदमध्ये वाढत चालला जर तसं काही नसेल तर आम्हाला विनाकारण गोंधळ करण्यात आम्हाला काही इंटरेस्ट नाही तुम्ही आमचं आमची तुम्हाला विनंती आहे तुम्ही संचालकात सर्वजण तर बाबा तुम्हाला लोकांनी विश्वासानं निवडून दिले तर दोन हजार अठ्ठावीस सालापर्यंत तुमची टर्म आहे तर तुम्ही अगदी चांगल्या तीन कारखाना चालवा तुम्हाला ऊस उत्पादक म्हणून सभासद म्हणून आम्ही तुम्हाला ऊस पुरवठा करू तुम्हाला कोणत्याही प्रकारचा अडथळा आमच्याकडनं आमच्या कोणत्याही विरोधी पक्षाकडनं होणार नाही गेल्या दोन वर्षामध्ये तुम्हाला ज्यावेळेस निवडून दिलं दोन हजार तेवीसच्या जून नंतर त्यानंतर कालच्याच आठ दिवसापर्यंत आम्ही एक सुद्धा अर्ज कुठल्याही ऑफिसला केलेला या बाबतीमध्ये देखील एम साहेब संभ्रम होते की बाबा आम्ही कर्ज मिळू देत नाही आमच्या तक्रारी कर्ज मिळत नाही असं बापू मला परवा बोलले मामा म्हणून मी स्लासा करतोय बरोबर आहे का मी बोल तुम्ही मला बोलला मी त्यांना काय सांगितलं मग की बाबा माझा एक अर्ज कोणते ऑफिसला असला तर तुम्ही दाखवा दोन हजार तेवीसच्या निवडणुकीनंतर दोन वर्षे पण कार्यालयात एक सुद्धा अर्ज माझ्या अर्ज मी दिला एक हजार अर्ज मी दिला तर माझा ऊस कारखान्यात घेऊन नाही म्हणून मी माझी माझं न्यायमागे दाखवल्या तुम्हाला कर्ज मिळू नये तुम्हाला बाबा संस्था चालू आहे कुठे अडथळा केलाय काय केला कोर्टात गेलोय काय केलंय आमचं म्हणणं काय होतं की तुम्हाला निवडून गेले पाच वर्ष व्यवस्थित तुम्ही कारखाना चालवा त्यासाठी जी काय मदत लागल जी काय ऊस लागल ती काय आमच्या ज्यांना जेवढी मदत होईल तेवढी आम्ही तुम्हाला आमचं काय दुसरं मत नाही तुम्ही खुलासा न केल्यामुळे बाबा लोकात संभ्रम वाढते असं तुमचं म्हणणं असेल तर तुम्ही खुलासा करा आणि सगळा संभ्रम सगळ्यावर पडता का करा बांधण कुठं तयार झालंय संघर्ष कुठं निर्माण झालाय की बाबा ही सभासदांच्या मालकीची संस्था सुनील पाटील म्हणले तसं बरोबर आहे सगळ्यांच्याच मालकीची आम्ही म्हणत नाही की आमच्या आम्हीच आबदलं नाही बघत नाही खूप लोकांचा हात लागले तीच आमचं दुःख आहे पाटील साहेब की आता नेहमी हायत असतील काय मरून गेली असतील हजारो हात लागून ही संस्था उभी राहिलेली आहे आणि ह्या हजारो हातांना तुम्ही ज्यांनी श्रम केलं त्याने जे स्वप्न पाहिलं वसंतदादाने जे स्वप्न बघितलं त्यांच्यासोबत सगळ्या लोकांनी जे स्वप्न बघितलं स्वप्न बघितलेलं तुम्ही धुळीला मिळवू नका एवढं पाप तुम्ही करू नका अशी विनंती करा तुम्हाला आम्ही काय तुम्हाला भांडायला भांडायला या टायमाला आम्ही भांडाय बी येणार पण भांडण म्हणजे काय हे काय आमचा बांध नाही एकच मिनिट की हा संघर्ष पूर्ण पूर्ण वेळ देतो तुम्ही फक्त पूर्ण होत की हा संघर्ष फक्त एकाच विषयाचा की भांडे तत्वाने द्याने आणि चालवायसाठी तुम्ही सक्षम नाही का बापू आज संचालक म्हणून तुम्ही काय सक्षम नाही का आज किती वर्षाचा अनुभव आहे तुमचा आज आता ही मामा दादाच्या पहिल्या बंड्यात बसलं पुढं आघाडीवर आज मामा तुम्हाला पडतोय का आपली संस्था लोकांना चालव घ्यायची आज ही आमची अवस्था आहे उद्या ती तुमची होणार आहे आज तुम्ही आम्हाला गेटवर रोखला असेल उद्या ती घेणार मालक तुम्हाला बी गेटवर रोखणार आहे आपल्या सगळ्यांनाच रोखणार आहे तेव्हा आपण सगळे एकाच पार्ट्यात पडणार आहे आता आम्ही आतलं तुम्ही आतलं ना आम्ही बाहेरच तर जेव्हा ही संस्था तुम्ही एखाद्याला पस्तीस वर्षाला देचाल त्यावेळेस तुम्ही ना आम्ही दोन्ही बी बाहेरचं होणार आणि त्याच आपल्या हातात काय नसणार आमची तळमेळ न विनंती आहे जेवढे संचालक तुम्ही नामखाने साहेब आहेत पाटील साहेब आहेत बापू तुम्ही मामा आहेत तुम्ही सगळी ज्येष्ठ माणसाहेब तुम्ही चर्मल साहेबांना विनंती करा आमच्यावरती की बाबा हे असं नाही निवेदन द्या आम्हाला याच्यावर पोच द्या आम्हाला तुम्ही पोच सुद्धा एवढे साहेब घेत आम्ही एखादा अर्ज दिला पोच द्यायला सांगतो मी गुरुजी नाही आम्हाला बोलतो अधिकार अधिकार म्हणजे तुम्हाला काय अडचण आहे बाबा तुम्ही जेस्त आहे तसंच तुम्ही चर्मनला तुम्ही कारण ना तुमची काय अडचण आहे आम्हाला सांगा ना आम्ही आम्ही हे झाड लावले आता बरोबर आहे बरं तेवढून आपण कुठे चेरमन साहेबांना आज आपण आज नाही पाणी घातलेलं आहे त्याचं फळ शेतकऱ्यांना मिळव आणि माझी आधुनिक विनंती आहे बापू की काय लोक तुमची लोकात काय संभ्रम पसरवते दिली की आता आम्ही द्यायला लागलोय काय म्हणते त्या तुमच्या परस्पर तुम्ही सांगितलं असं म्हणत नाही मी आणि ह्यांना चालवू द्यायची नाही ह्यांना संस्था बंद पाडायची म्हणून ही नाटक आम्हाला बंद पाडायची नाही कुठं होत आहे जगावर विश्वास होण्यापेक्षा स्वतः काय म्हणणार आहे ते चार दोन दिवसात मीटिंग खोलासा खोलासा कारण हे जे काय वाढलंय ते निवेदन आणि काय होतंय शब्द वाढत त्यापेक्षा কোনে আপোন বাহিৰ বাৰ দিয়া একমেকা

आम्ही काय म्हणतोय आता या आम्ही म्हणतोय असं काय चालू का प्रक्रिया काय फक्त तोडी चालू आहे अजून काही त्याच्यावर मार्ग नाही म्हणजे पण भविष्यात मॅनेजमेंट काय निर्णय घेईल

बाकीच्या बाहेरच्या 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 कंपनीची माणसं आहे ती त्यांनी कारखान्यावर येऊ नये त्यांनी कारखान्यावर आपल्याला घ्यायचा प्रयत्न करू नये तसं जर कोण आलं तर तिथं संघर्ष उभा राहील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल तिथं आम्ही काय गप्प बसणार नाही कारण आपली आपली माणसं काम करतील काय आमचं म्हणणं नाही पण बाहेरचा माणूस येऊन आपलं बॅलन्सशीट तपासतोय टाइम ऑफिसला बसतोय परवा गेट वरती बसला तसं जर निदर्शन आलं तर तुम्ही खर्चे साहेब तुम्हाला सांगतो की इथं कायदा सोयीचा प्रश्न निर्माणच होणार का तर स्वर संपूर्ण शासकीय प्रक्रिया होऊ द्या तुम्हाला वाटतं नाही कारण सगळ्यात आहे सभासदांची मिटिंग घ्या सगळ्या सभासदाचं मतदान घ्या त्यात बहुमतात तुम्ही ठराव पास करा सगळ्या संचालकाचा ठराव पास करा सरकारची मंजुरी घ्या आणि मग काय निर्णय होईल ती बघू पण जर परस्पर परस्पर जर इथं कोण माणसं आली शंभर टक्के आमचा त्याचा संघर्ष होणार भर आमचा इथं कोण झाला तरी चाललं पण आम्ही मागा असणार नाही आम्ही शांततेच्या मार्गाने तुम्हाला विनंती करतो मामा फक्त बाहेरची माणसं जर येऊन दप्तर ताब्यात घ्यायला आली तर फुलं आपला काय उपयोग आहे देखील हा आता आमची अजून गव्हर्ने मिटिंग नाही मग हे आता निवेदन आजचा झालं मग आमच्या मनात बोलतो मिटिंग लावायला होतो आणि थोडासा मागेल आमचं की निवेदन घ्या आणि निवेदन कधी आलेले त्यांनी घरात केलं निवेदन घ्या त्यांना पोहोचलोच घ्या निवेदन मग पोहोच बाकी